नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. तर इथे मी पत्ताकोबी घेतलेला आहे. बऱ्याच घरामध्ये पत्ताकोबीची भाजी बिलकुल आवडत नाही, तर माझ्याही घरात सेम आहे की बिलकुल मुलांना पत्ताकोबीची भाजी आवडत नाही. पत्ताकोबीचा हा पदार्थ बनवल्यावर गॅरंटी देऊन सांगते की खूप आवडीने खातील. इथे कोबी कट करून घेतला आहे बघा, आणि आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला कोबी किसायचा नसेल तर एकदम बारीक कट करून घ्यायचा. खूप बारीक कट करावं लागेल म्हणून मी किसून घेते. बघा अशा पद्धतीने पूर्ण कोबी किसून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा कोबी मी किसून घेतलेला आहे. तर बघा आता यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण पिळून काढायचं आहे. कोबी किसल्यामुळे कोबीला पाणी सुटलेलं आहे. तर बघा इथे मी एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने कोबीतलं पाणी पिळून काढत आहे. कोबीची भाजी म्हटलं ना तर माझी मुलं बिलकुल खात नाहीत, लगेच तोंडवाकडं करून म्हणतात की मला बिलकुल भाजी आवडत नाही आणि म्हणतात की कोबी मंचुरियन बनव. तर पण प्रत्येक वेळेस मुलांना तेलकट द्यायला नको वाटतं. तर बघा इथं पूर्ण पाणी मी पिळून काढलेलं आहे, एकदम कोबी कोरडा केलेला आहे या ठिकाणी. इथे बघा हिरवी मिरची घेतली आहे, लसूण भरपूर असा, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आपल्याला हे पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये आपण एकही थेंब पाण्याचा न वापर करता ही रेसिपी बनवणार आहोत. बिलकुल पाणी घालायचं नाही आपल्याला. हे बारीक करून झालं की आपल्याला जो कोबी आपण किसून घेतला होता त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. दोन चमचे धना पावडर घातली आहे आणि हळद घालायची आहे एक चमचा. आता हे झालं की आता आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची आहे. इथे एक चाळण घेतलेली आहे स्टीलची आणि कढई. चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. इथे बघा आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ लगेच नाही घालायचं, शेवटी घालायचं, नाहीतर कोबीला लगेच पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे. तर छान मिक्स करून घेऊयात. आता की नाही यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. तर इथे बघा मी मिक्स करून घेतलेला आहे. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर आता यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. खूप काही मोठी वाटी नाही आहे, माझी मीडियम साईजची वाटी आहे. त्याच वाटीनी ज्वारीचं पीठ घातलं एक वाटी. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथं आपण कुठेही पाणी घातलेलं नाही आहे. कोबीला पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे, त्यामुळे आपल्याला यामध्येच मळून घ्यायचं आहे. तर बघा हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि छान मळायचं आहे.
आता यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घालणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घातलं आहे त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ. जितकं तुम्ही हे पीठ मळाल तितकं हे पीठ पातळ होतं, त्यामुळे लगेच मळून घ्यायचं आहे आपल्याला. कोबी असल्यामुळे पिठाला पाणी सुटतं. तर बघा इथे असं लगेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे मस्त असं. नेहमी आपण कोबी मंचुरियन बनवतो. मंचुरियन बनवले की ते तेलामध्ये आपल्याला तळावे लागतात. मुलांसाठी ते अनहेल्दीच असतात, पण पण काय करणार, मुलं खात नाही म्हटलं की आपण काही ना काहीतरी करत राहतो. पण एकदा मंचुरियन न बनवता ही रेसिपी करून बघा. बघा इथं आपली ही कणिक मळून झालेली आहे पीठ, तर मस्त असं हे मळून तयार आहे. इथे चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं होतं आधीच. तर आता जे हे जे पीठ आहे ना आपल्याला, तर हे थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने सगळीकडून पूर्ण एकसारखं एक प्लेन थापून घ्यायचं. खूप जास्त जाड पण थापायचं नाही आहे, मीडियम साईजमध्ये थापायचं आहे आपल्याला. जसं आपण कोथिंबीरची वडीसाठी थापून घेतो तसं. तर इथे बघा छान असं एक प्लेन करून घेतलं आहे. वरून थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत मी, तुमच्याकडे जे असतील ते घाला. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे वाफलायला ठेवायचं आहे, मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. कढईवरती चाळणी ठेवायची आहे आणि वीस मिनटं आपल्याला ह्या वड्या वाफलून घ्यायच्या आहेत. आपण याच्या वड्या बनवणार आहोत, तर वीस मिनिटांमध्ये छान वड्या तयार होतात. बघा इथं मस्त असं आपलं हे वाफलून तयार झालेलं आहे. आपण इथं कोबीच्या वड्या बनवत आहोत. अगदी हेल्दी आणि पौष्टिक वड्या आहेत या. तर बघा इथे एकदम छान असं आपलं वाफलून तयार झालेलं आहे. इथे सुरीने चेक करते बघा, एकदम प्लेन सुरी निघते, बिलकुल चिकट लागत नाही आहे पीठ. म्हणजे आपलं हे छान असं वाफलून तयार झालेलं आहे. हे आता आपण अर्धाभर तास थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. बघा थोडंसं पीठ राहिलं होतं म्हणून एका मी डिशमध्ये वाफलून घेतलं आहे नंतर. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघा हे आपलं छान असं थंड झालं आहे. इथे सुरीच्या साहाय्याने आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. इथे छोट्या मोठ्या वड्या तुमच्या साईजनुसार तुम्ही पाडू शकता, पण मी छोट्या छोट्याच पाडते. खूप हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. इथे आपण पिठाचा वापर केलेला आहे, ज्वारीचं, तांदळाचं आणि बेसन पीठ. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी एकदम हेल्दी रेसिपी आहे. बघा इथं वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ना गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं आहे. इथं दोन ते तीन चमचे तेल घालते मी आणि कमीत कमी तेलामध्ये मस्त अशी ही डिश तयार होते. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला, थोडंसं छोटा अर्धा चमचा हिंग घालते.
कढीपत्ता घालायचा, भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. आणि बघा एकदम छोटी वाटी म्हणजे साधारण तीन चमचे मी तीळ घेतलेले आहेत, ते तेलामध्ये घालून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि जे आता आपण वड्या करून घेतल्या होत्या ना त्या घालायच्या आहेत, त्याही आपल्याला छान अशा परतून घ्यायचे आहेत. कलर चेंज होईपर्यंत याचा गॅस मीडियम ठेवायचा आहे. तुम्हाला जर ह्या वड्या तळून घ्यायच्या असतील तर त्या तळूनही घेऊ शकता, पण अगदी कमी तेलामध्ये अगदी हेल्दी असा नाश्ता तयार होतो हा, म्हणून मी काही वड्या तळल्या नाही आहेत. तर बघा इथं मस्त अशा आपल्या कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. बघा इथं आपल्या कोबीच्या वड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही नुसत्या कोरड्याही वड्या खाऊ शकता किंवा चटणी बनवू शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, दिसायला छान दिसतात. एक चार मिनटं मी मस्त अशा वड्या परतून घेतलेल्या आहेत. तयार आहेत आपल्या कोबीच्या अगदी मस्त अशा हेल्दी आणि पौष्टिक वड्या. एकदा नक्की करून बघा. जे मुलं कोबी खात नाहीत ना ते किती आवडीने खातील, परत परत बनवायला सांगतील, इतक्या छान होतात ह्या वड्या. त्यांना कळतसुद्धा नाही की आपण यामध्ये कोबी घातलेला आहे, इतक्या छान होतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.